आपण पाहत आहात Galai Samachar न्यूज. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीची मिरवणूक तळवडे येथे संपन्न. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीची मिरवणूक तळवडे येथे संपन्न झाली. आज 15 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजता संपन्न झाली. उपस्थितीत सर्व गावातील भाविक भक्त व अनिल महाराज दबुल आदी उपस्थित होते.
गुरु माऊली ज्ञानोबांना जन्म घेऊन 750 वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्यानिमित्त महाराष्ट्र शासनाच्या वतीनं व ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी आळंदी देवाची यांच्या संयुक्त विद्यमानानं तीर्थक्षेत्र अलंकापूर, तीर्थक्षेत्र आळंदी या ठिकाणी ज्ञानोबांच्या मंदिरावर सुवर्ण कलश आज स्थापन केलेला आहे. ज्याप्रमाणे आपण अयोध्येमध्ये भगवान प्रभू रामचंद्राच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठापनेचा कार्यक्रम केला होता, त्याचप्रमाणे तो कार्यक्रम पूर्ण देशभर मोठ्या आनंदानं साजरा केला होता. लक्षपूर्वक ऐका, 5 मिनिटं, जास्त वेळ घेणार नाही. तो कार्यक्रम पूर्ण देशभर मोठ्या उत्साहानं साजरा केला होता. तसाच आज आपल्या जीवनातला हा पर्वकाळ आहे. पर्वकाळ असा आहे की तो पर्व असा आहे की संत ज्ञानेश्वर महाराजांना जन्म घेऊन 750 वर्ष पूर्ण झाली आज आणि त्याचं औचित्य साधून महाराष्ट्र शासनाच्या वतीनं व संत ज्ञानेश्वर महाराज उत्सव कमिटी संस्थान श्री क्षेत्र आळंदी यांच्या वतीनं ज्ञानोबांच्या मंदिरावर 10 किलो सोन्याचा कळस आज बसवलेला आहे आणि त्यानिमित्त पूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक गावोगावामध्ये महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आणि पूर्ण वारकरी संप्रदायाच्या वतीनं प्रत्येकाला आज आळंदी तीर्थक्षेत्रामध्ये जाता येत नाही, पण आपलं तडवळे येथेच आळंदी याप्रमाणे या उत्सवात सर्वांनी सहभाग दर्शवण्यासाठी हा आपण उपक्रम राबवत आहोत. त्याचबरोबर पहिला पर्व संत ज्ञानेश्वर महाराजांच्या जन्मोत्सवाचा आहे. दुसरा पर्व असा आहे की भगवान कृष्ण परमात्म्याचा जन्मोत्सव ही आजच याच दिवशी याच तिथीला अष्टमी तिथीला श्रावण महिन्यात झाला होता. ज्ञानोबाचा जन्म, भगवान कृष्ण परमात्म्याचा जन्म एका दिवशीचा आहे. आणि त्याचबरोबर आज पुन्हा एक योग असा आहे की आपल्या देशाचा स्वतंत्र दिवसही आजच आहे. हा योग दुग्ध शर्करा योग आलेला आहे आणि त्या निमित्तानं महाराज आपण हा कार्यक्रम साजरा करत आहोत. विश्वमाऊली ज्ञानोबारायांनी समाधी घेऊन 727 वर्ष पूर्ण झाले आणि ज्ञानोबांच्या जन्माला आज 750 वर्ष पूर्ण झाले. त्या निमित्तानं आपण हा दिंडी उत्सव मोठ्या श्रद्धेनं, मोठ्या अंतकरणानं, मोठ्या भावनेनं आपण हा उत्सव साजरा केलेला आहे.
भगवान ज्ञानोबारायांनी प्रार्थना करतो, तुमच्या कार्यात या लोकांनी सहभाग घेतलाय, सर्वांना उदंड आयुष्य आरोग्य प्राप्त व्हावं, सर्वांच्या हातून असं देवाचं, देशाचं, धर्माचं कार्य व्हावं हे भगवंताचरणी प्रार्थना करतो आणि त्या निमित्तानं आपण इथं आलेलो आहोत. एक वाक्य लक्षात ठेवा, तुम्हाला आणि मला जन्माला यावं लागतं. साधू संत येतात त्यांच्या मनानं, जातात त्यांच्या मनानं आणि देवाला आणावं लागतं. तुम्हाला मला जन्माला यावं लागतं कारण आहे तीन. पहिलं कारण आहे पाप, दुसरं कारण आहे वासना, तिसरं कारण आहे कर्म. पहिलं कारण आहे कर्म. कर्माचं ज्ञानोबा सांगतात, आगा करणी जे उरावे ते, आगा करणी जे उरावे ते सुख दुःखे फळा यावे, ते भोगावया यावे ते हा एका. माणसाच्या जन्माचं कारण आहे कर्म. दुसरं वासनेच्या संगे जन्म घेणे लागे. महाराज सांगतात वासना. आणि तिसरं कारण आहे पाप. पूर्वजन्मी आपण जे पाप केलं त्या पापाप्रमाणे आपल्याला जन्म घ्यावा लागतो आणि या जन्मात ते पाप फेडावं लागत असतं. मनुष्य जन्माची तीन कारणे. भगवान ज्ञानोबाच्या जन्माचं कारण एकच आहे. भगवान ज्ञानोबाराय जन्माला का येतात? तर संत जन्माला येण्याचं कारण आहे मार्ग दाखवण्यासाठी. संत मार्ग दाखवतात. मार्ग दाखवून गेले आधी दयानिधी संत ते, तेनेची पंथी चालू जाता न पडे गुंता कोठे काही. आणि देवाला आणावं लागतं. आजचा दिवस हा फार महत्वाचा दिवस आहे. आज या तिथीला भगवान कृष्ण परमात्माला जन्माला यावं लागतं. ही कथा ऐकल्यानंतर की आजच्या दिवशी कथा ऐकल्यानंतर आपल्या जीवनात
Galai Samachar news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.